मी तुमचा लाडका अमोल येटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी असं म्हणलं होतं की मागच्या पार्टमध्ये इथून आपण माघारी जावं, तर भावानं त्याच्या मागे एक कारण आहे, त्याला सांगतो. तोपर्यंत आपला मिनी ब्लॉग तुम्ही एन्जॉय करू शकताय. कसा वरती येतोय. तर Sidhuला म्हणलं आपले बरेचसे प्राणी बाकी आहेत, आता तर कुठं साप बघितला आणि ह्यांची जाता जाता सूचना वाचू शकताय. तर भावानो, हे प्राणी संग्रहालय एवढं मोठं आहे की आम्ही चुकून रॉंग साईडलाच घुसलो. पुणेकराला तर माहीतच असेल हे प्राणी संग्रहालय केवढं मोठं आहे, त्यांना तर काय सांगायची गरज नाही. हे बघू शकता भावानो, तिथून आम्ही रिटर्न आलोय, आता चाललोय बघा मोर बघायला. मला तर वाटलं भावानो मी खाली जंगलातच चाललोय का काय, तर बघूया म्हणलं मोर कुठं आहे. Sidhuन तर काय टांगडवर करून आपला रॅम्पच ओलांडला होता. मोराविषयी माहिती दिली ती बघा. भावानो त्याच्याकडे बघून तर मला पण हसायला यायलं, पण नंतर आपली पण अपघात झाली आज जाताना. अगा एवढा मोठा संघर्ष आहे होय मोर बघायला म्हणलं, आणि त्यात ही प्राणी संग्रहालयवाली एवढी मोठी भिंत बांधलेली की मला बघायला पण ये नव्हतं. शेवटी भावानो बघितलंच बघा, मोर आहे का लांडोर आहे ते बघा. आणि इकडच्या साईडला बहुतेक मोर होता, मला तर तो मोरच वाटतोय. ते काय ते कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही. पहिला चला म्हणलं अजून प्राणी बघायचे लय बाकी आहेत.
हे बघा मोर बघण्याची स्ट्रगल.
हे तुम्ही माहिती बघू शकताय. तर आम्ही आता हत्ती बघायला चाललोय. मोबाईल आपल्याकडे भावानं फिरवला, जरा शायनिंग मारून घेऊया म्हणलं. तेवढ्यात बघा की भावानं ऊन कसलं पडलंय, ऊन चाम चाम कराल. तर मग तिथनं सरळ आलो अस्वल बघायला आणि ही त्याची माहिती आहे. माहिती वाचून तर पुढं आलोय म्हणलं अस्वल तर काय दिशी नाही. तर भावानं बघू शकताय दिसलं बघा हे आहेत आहे. तर भावानं चला म्हणलं ह्याचं ह्याला अंग खाजवू द्या. मग इथं आलो बघा शीतळ बघायला. तर चला म्हणलं बघूया शीतळ कसला आहे. काळवीटवाने तर फोटो दिसाल तर पोस्टरवर, लांबनं तर काय दिसे नव्हतं भावानो. त्यामुळं भावानं तिथनं सरळ पुढं आलो. इथनं तर दिसतं का बघूया म्हणलं, इथनं दिसाल ते जरा जरा. भावानं आपल्या मोबाईलचे चार्जिंग संपलेले, इथं मोबाईलचे चार्जिंग वगैरे लावतो. तर भावानं भेटूया आपल्या पुढच्या पार्टमध्ये. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.